हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. आम्ही निघालो आता आपापल्या घरी. मुलांची संपली सुट्टी. आम्ही निघालो 9:30 वाजता. घरूनच टिफिन वगैरे घेतलाय बनवून. बघू आता किती वेळ लागते जायला ते. तिकडल्या साईडला बदकले तर ते तिकडे दिसायले ते. हो, हदराय रे. हलकच आहे काय की नाही <laughs> हे ना? तिकडच्या पूलवरून कुठे जातात गाड्या? हा? हे इथून फिश पकडून तिथं वरी बसतात घेऊन शे नाही ना? असं आहे का? त्याचे वेगळे काहीतरी चार्जेस देत असतील मग, आहे की? हे गोदावरी नदीच आहे ना? गोदावरी नदी. केवढं पाणी आहे अजून तर. कच्चे नका टाकू दादा.
कच्चे नाही.
मी खाली लँड करायले, खाली लँड कर.
हाय, हॅलो सगळ्यांना. आम्ही आत्ताच घरी येऊन पोहोचलो. आत्ता वाजलेत 4:45 आणि गाडीमधून सामान ते काढले, बाहेर ठेवलेत. पिलू गेलाय क्लासला, आल्या आल्याच. त्याचा क्लास असतो 5 वाजता. तर गाडीवर नेऊन सोडायचं म्हणलं की एक 5-10, 5ही मिनटं लागत नाही. आणि तो गेला क्लासला. आता मी काढल्यात गाडीमधून बॅगा. थोडं सामान पण दिलेलं आहे आमच्या मामीनं. सामान म्हणजे कोथिंबीर, बिस्किट हे ते दिलेले आहेत मुलांसाठी. कोथिंबीर मला निवडून ठेवायची. थोडे आवरावर घरात 2 दिवस घर बंद असल्यामुळं घरात पण धूळ झालेली आहे. ते मी घेते साफ करून. आज फक्त किचन आणि हॉल तेवढं साफ करते आणि बाकीचं उद्या करते. मुलं स्कूलमध्ये गेले की मग पटपट काम आवरून होतात आणि सकाळी टिफिन पण त्यांचा लवकर होते, त्याच्यामुळं मग मी सगळं एकदाच करून घेते. असं आगावचं काय जास्त काम असेल तर.
पटकन घेते आवरून. हे तसंच पसारा पडलेला. त्या दिवशी जाताना गडबड होती त्याच्यामुळं कसं पटकन थोडंसं खालचं तेवढंच आवरलं होतं, वरचं राहिलं होतं. आणि आता 2 दिवस घर बंद म्हणल्यानं खाली पार्किंगमध्ये पण धूळ आहे, वरी बाल्कन्यामध्ये 2-3 बाल्कन्यामध्ये पण धूळ आहे. त्याच्यामुळं मी आता सगळं उद्या साफ करते वरचं, तर फक्त आता हॉल आणि किचन तेवढं साफ करून घेते. नंतर भेटते तुम्हाला आणि दाखवते मी. हो. आता जेवण ते झालेलं आहे, रात्रीचं आवरून पण झालेले, भांडे वगैरे घासून पण झालेले इथं. आता मी हे टाकी वगैरे धुवून ठेवते, कारण 2-3 दिवस झालं पाणी तसंच होतं त्याच्यामध्ये. मी ते पाणी काढलं आणि लगेच मी याच्यामध्ये दुसरं पाणी भरून ठेवणार आहे. मुलांच्या हाताला काय फिल्टरचं पाणी येत नाही, त्याच्यामुळे याच्यात भरून ठेवते पाणी मी. आणि लगेच माठ पण घासून घेते. थोडंसं माठा म्हणजे आता थोडंसं गरम व्हायला लागले, त्याच्यामुळे थंड पाणी प्यायचं मन व्हायले. फ्रीजमधलं तर पाणी पित नाही आम्ही, नेहमीसाठीच हे माठ वापरतो आम्ही. त्याच्यामुळं आता 2-4 दिवस झालं त्याच्यातलं पण पाणी तसंच होतं, म्हणून मी ते काढून टाकलं आणि घासून घेतलं. 8 दिवसातून एकदा घासत असते ते मी. आता मी भरून घेते त्याच्यामध्ये. इथं सांचीचा अभ्यास चालला आहे, ती मधामधात येते मला विचारायला काय करायचे मम्मी म्हणून. आता 2-3 दिवस झाला अभ्यासाला पण सुट्टी होती, आता परत झालं रुटीन सुरू आपापलं. आल्यानं थोडंसं मुलं बाहेर खेळायला गेली, आता जेवण ते झाल्यानंतर मग अभ्यासाला घेतले त्यांनी. हां, पंख, पेड़, पैसा, पपया, पैंजण. झालं मॅच?
हे कुठं होणार?
कोणतं?
हे पा.
हा व्हिडिओ मी सकाळी शूट केलेला आहे, रात्री सगळं आवरून घेतलं होतं, त्याच्यामुळे आता काही एवढी आवरायची गरज नाही. आता पटकन मी टिफिन बनवून घेणार. पहिले तर मी चहा पिणार, आज मी लवकरच चहा घेते. पटकन चहा घेणार. इकडे पीठ चुरून ठेवलेलं आहे मी. आणि सांचीला तर पास्ता द्यायचा टिफिनमध्ये, त्याच्यामुळं ती लवकरच होते, 10-15 मिनटामध्ये, त्याला काही वेळ लागत नाही. पिलूला मी आज ते पोळीच देणार आहे, कारण काल आल्या आल्या काही भाजीला नव्हतं आणि बाहेर पण जाऊन आणलं नाही आणि दारावर पण काही दिसलं नाही आलेलं, त्याच्यामुळं साधंच ते टिफिन बनवलेला. बघू आता मुलं दुपारी आलं तर मग काहीतरी वेगळं बनवून देणार. हे बिस्किट तिथंच आणले होते आमच्या मामानं, पण ते तिथं संपले नाहीत, त्याच्यामुळे मग मामी म्हणल्या घेऊन जायचं तरी कोणी संघ कार्तिक खात नाही, मुलं लेकरं खातील तिकडे घेऊन जा, म्हणून ते बिस्किट पण इकडे घेऊन आलो. आणि इथे झालेला आहे माझा चहा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.